नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. बऱ्याच जणांची या ठिकाणी रिक्वेस्ट आली होती की सर, जो काही जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना संपलेला आहे, या संपूर्ण महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती व्हिडिओ तयार करा. मी परत एकदा सांगतो, वही आणि पेन घेऊन बसा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हेडफोन, वही आणि पेन घेऊन लगेच लगेच बसा. मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. संपूर्ण जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील महत्त्वाचे प्रश्न. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, हा व्हिडिओ, हा कंटेंट अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. प्रत्येक प्रश्नाबद्दल डिटेल माहिती आपण सकाळच्या सहा वाजताच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. आता हा व्हिडिओ कशासाठी, तर या ठिकाणी रिव्हिजन पर्पजसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला ऐका आणि लिहून घ्या. भारत आणि यू ए ई मधील संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लॉन चक्रीवादळाची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आलेली होती? तर या ठिकाणी पहिली आवृत्ती आयोजित करण्यात आली होती राजस्थान राज्याच्या अंतर्गत. पहिलीच आवृत्ती आहे, पहिलंच एडिशन आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसरा प्रश्न लिहून घ्या. फॉर स्टार्स ऑफ डेस्टिनी नावाचे एक आत्मचरित्र आहे, याचं अनावरण कोणी केलेलं आहे? तर उत्तर काय असणार आहे? जनरल एम एम नरवणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. तर योग्य उत्तर आहे वृंदावन या ठिकाणी भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. काळजीपूर्वक आहे का, टेन्शन घेऊ नका, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. कोणत्याही एक्झामची तयारी करा. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा लिहून घ्या. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर उत्तर काय असणार आहे? डॉक्टर अरविंद पनगरिया यांना या ठिकाणी सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाचवा नंबरचा, कोणते राज्य सरकार दरवर्षी पंधरा जानेवारी हा राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करेल अशी घोषणा केलेली आहे त्या राज्य सरकारने? तर उत्तर आहे आपलं राज्य maharashtra राज्याने या वर्षीपासून आता दरवर्षी पंधरा जानेवारी हा राज्य क्रीडा दिवस म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार तेवीस FIDE World Rapid Chess Championship कोणी जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन या खेळाडूने या ठिकाणी FIDE World Rapid Chess Championship दोन हजार तेवीस जिंकलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे.
पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे टिंबटिंब हे पहिले केंद्रशासित प्रदेश बनलेले आहे. तर योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे पहिले केंद्रशासित प्रदेश बनलेले आहे. मला या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जाणून घेणार आहे, तुम्हाला काही काही प्रश्न विचारणार आहे, याची उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे, जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत. मला फक्त सांगा मग पी एम विश्वकर्मा योजना केव्हा लॉन्च करण्यात आली, याचा उद्देश काय आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एम एस स्वामीनाथन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर उत्तर काय, प्राचार्य बी आर कंबोज यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये एम एस स्वामीनाथन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ब्रिक्समध्ये सामील होण्याचे आमंत्रण औपचारिकपणे कोणी नाकारलेले आहे, म्हणजे कोणी नको म्हणलेलं आहे? तर अर्जेंटिनाने या ठिकाणी नको म्हटलेलं आहे ब्रिक्समध्ये या ठिकाणी सहभागी होण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या देशाने ब्रिक्स दोन हजार चोवीसचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे? तर उत्तर काय आहे, तर आपला या ठिकाणी पॅरामित्र रशिया या देशाने या ठिकाणी ब्रिक्स दोन हजार चोवीसचं या ठिकाणी अध्यक्षपद काय केलेलं आहे, स्वीकारलेलं आहे. पुढचा प्रश्न अकरा नंबरचा, स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन दोन हजार तेवीस मध्ये महिला अंडर नाईन्टीनचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर उत्तर काय आहे, अनाहत सिंग यांनी या ठिकाणी स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन दोन हजार तेवीस मध्ये महिला अंडर एकोणीसचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बिसाटी भारत यांना या ठिकाणी राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, हायड्रोपोनिक शेतीसाठी इलेक्ट्रॉनिक माती कोणी विकसित केलेली आहे? तर स्वीडन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्वीडन या देशाने हायड्रोपोनिक शेतीसाठी इलेक्ट्रॉनिक माती डेव्हलप केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच एक्स थर्टी सेवन बी हे लष्करी अंतराळयान कोणी प्रक्षेपित केलेलं आहे? तर स्पेसएक्सने या ठिकाणी प्रक्षेपित केलेलं आहे. थोडंसं फास्ट होत असेल, मी थोडासा व्हिडिओ या ठिकाणी स्लो रेकॉर्ड करतो. पुढचा प्रश्न, पी एल I मान्यता मिळवणारी पहिली भारतीय ई व्ही कंपनी कोणती ठरलेली आहे? तर ओला इलेक्ट्रिक असं त्या कंपनीचं नाव आहे. पी एल I मान्यता मिळवणारी पहिली भारतीय इलेक्ट्रिक व्हेकल ती कंपनी ठरलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, फोर्ब्सच्या जागतिक सर्वाधिक पेड महिला खेळाडू दोन हजार तेवीसच्या प्रथम यादीमध्ये प्रथम स्थानावरती कोण आहे? तर इगा स्विटिक असं या ठिकाणी महिला खेळाडूचं नाव आहे. पोलंड देशाला बिलॉंग करतात. या या ठिकाणी सर्वाधिक पेड महिला खेळाडूंच्या यादीमध्ये प्रथम क्रमांकावरती आहे. पुढचा प्रश्न सतरा नंबरचा, स्टार मार्क करून ठेवा.
फाल्कन नऊ या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह कोणता आहे? तर जी सॅट ट्वेंटी. काय नाव आहे? जी सॅट ट्वेंटी हे या ठिकाणी फाल्कन नऊ या रॉकेटद्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले सॅटेलाइट आहे. प्रथमच भारत स्पेसएक्स फाल्कनवरती उपग्रह प्रक्षेपित करणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. पुढचा प्रश्न अठरा नंबरचा, अलीकडेच जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा अठरा दशलक्ष टन एवढा या ठिकाणी रिझर्वायर कोठे सापडलेला आहे? तर उत्तर काय असणार आहे? अमेरिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील हाटी कम्युनिटी आहे, हाटी समाज आहे, या समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळालेला आहे? तर हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर काय असणार आहे? बॉम्बे जयश्री यांना या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर दिनेश के त्रिपाठी यांना या ठिकाणी नौदल उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या देशाच्या कोयासन यांनी मानद डॉक्टरेट या ठिकाणी ही जी काही पदवी आहे ती बहाल केलेली आहे? तर जपान या देशाने कोयासन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यांनी मानद डॉक्टरेट बहाल केलेली आहे पदवी. कोणाला? महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण कोणते राज्य करणार आहे? तर गुजरात हे राज्य या ठिकाणी भारताच्या पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण करणार आहे. पुढचा प्रश्न, एक पुस्तक आहे द बाबरी मस्जिद राम मंदिर डलायमा किंवा डायलामा असं म्हटलं तरी काय हरकत नाही, प्रोनाऊन्सिएशन या ठिकाणी थोडंसं गडबड झालेलं आहे. या नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचं लेखन कोणी केलेलं आहे? तर माधव गोडबोले यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, चीनचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? डोंग जून यांना या ठिकाणी चीनचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. टोटल या ठिकाणी आपण शंभर प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्याच्यानंतर दोन प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहेत, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत, जेणेकरून मला लक्षात येईल की हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी शेवटपर्यंत व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले आहेत. पुढचा प्रश्न, कोणते राज्य नुकतेच नेव्हिगेशन सिस्टीम मॅप्स ॲपवरती अपघाताचे हॉटस्पॉट मॅप करणारे पहिले राज्य बनले आहे? तर पंजाब हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब सरकारने ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी ड्रोन मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आपलं राज्य maharashtra राज्य या ठिकाणी ड्रोन टेक्नॉलॉजीच्या वापरासाठी ड्रोन मोहीम या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे इंद्रमणी पांडे यांची या ठिकाणी बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, एक पुस्तक आहे वाय भारत मॅटर्स नावाचे पुस्तक कोणाचे आहे? तर आपले या ठिकाणी काय म्हणता येईल परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे वाय भारत मॅटर्स. पुढचा प्रश्न, सूर्य पृथ्वीच्या कक्षेमध्ये अंतराळयान स्थापित करणारा भारत कितवा देश बनलेला आहे? या ठिकाणी सूर्य पृथ्वीच्या कक्षेमध्ये म्हणजे कोणत्या पॉइंटला, तर लँग्रेज पॉइंटला एल वन या ठिकाणी अंतराळयान स्थापित करणारा भारत कितवा देश बनलेला आहे? तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा देश बनलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, I C C T twenty विश्वचषक पुरुषांचा जो की दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे तो कोणत्या देशामध्ये होणार आहे? तर दोन देशांमध्ये होणार आहे. पहिला देश आहे वेस्ट इंडिज आणि दुसरा देश आहे अमेरिका. पुढचा प्रश्न, गृह मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या संस्थेला बेकायदेशीर संघटना म्हणून घोषित केलेलं आहे? बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी बा. दररोजची सवय लागली त्याच्यामुळे मी काय म्हणलं पर्याय क्रमांक, ठीक आहे, काही हरकत नाही. उत्तर आहे मुस्लिम लीग जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रश्मी शुक्ला कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे यांची? तर maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न चौतीस नंबरचा, देशामध्ये प्रथमच मल्टी स्पोर्ट्स बीच गेम्स कोठे सुरू झालेले आहेत? तर दीव दमन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील पहिलेच मल्टी स्पोर्ट्स बीच गेम्स सुरू झालेले आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या विद्यापीठाला राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आलेला आहे? तर जैन विद्यापीठ बेंगलोर या विद्यापीठाला या ठिकाणी राष्ट्रीय खेल पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे, खेल प्रोत्साहन पुरस्कार. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने बावीस जानेवारी हा ड्राय डे म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न सदतीस नंबरचा, नुकतेच हिमबिबट्या हे राष्ट्रीय चिन्ह कोणी घोषित केलेलं आहे? तर उत्तर काय असणार आहे? तर किर्गिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे रघुराम अय्यर यांना या ठिकाणी भारतीय ऑलिम्पिक संघटनेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच स्पेसएक्सने कोणत्या देशाचा पहिला खाजगी अर्थसहाय्यित भू उपग्रह ओझॉन तीन लॉन्च केलेला आहे? तर स्वीडन देशाचा पहिला खाजगीरित्या या ठिकाणी अर्थसहाय्यित भू उपग्रह ओझॉन तीन या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. कोणी? तर स्पेसएक्सने. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऋत्विक रंजनम पांडे असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच इस्रोने कोणत्या रॉकेटवरती पॉलिमर इलेक्ट्रोलाइट मेम्ब्रेन फ्युल सेलची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे? तर P S L V C fifty eight या रॉकेटवरती पॉलिमर इलेक्ट्रोलाइट मेम्ब्रेन फ्युल सेलची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे आपल्या इस्रोच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न, maharashtra चे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नितीन करीर यांना या ठिकाणी maharashtra राज्याचे चीफ सेक्रेटरी म्हणून, मुख्य सचिव म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, C B R E C R E D A I C B R E CREDAI अहवालानुसार देशातील अव्वल एम एस एम ई राज्य कोणते बनलेले आहे? तर आपलं राज्य maharashtra राज्य एम एस एम ई मध्ये या ठिकाणी अव्वल राज्य बनलेलं आहे. पुढचा प्रश्न, रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अरुणा नायर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य सरकार राज्यामध्ये फार्मा पार्क उभारणार आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश हे राज्य या ठिकाणी काय करणार आहे? तर राज्यामध्ये फार्मा पार्क उभारणार आहे अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, एक्क्याऐंशी क्रमांकाच्या गोल्डन ग्लोब्स अवॉर्ड दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर काय असणार आहे? ख्रिस्तोफर नोलन यांना या ठिकाणी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मोशन पिक्चर पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर उत्तर काय असणार आहे? रुपिका ग्रोव यांनी या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये मिसेस इंडिया वनचे विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिल्या आरोग्यदायी आणि स्वच्छ फूड स्ट्रीट प्रसादमचे नुकतेच उद्घाटन कोठे झालेले आहे? तर उत्तर असणारे मध्य प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील पहिल्या आरोग्यदायी आणि स्वच्छ फूड स्ट्रीट प्रसादमचे उद्घाटन झालेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीने अलीकडेच कृष्णा गोदावरी खोऱ्यामध्ये प्रथमच तेल उत्पादन सुरू केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे ओ एन जी सी. पुढचा प्रश्न, उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्वारो नावाचा एक सायक्लोन आहे, ते कोणत्या ठिकाणाला धडकलेले आहे? तर उत्तर काय आहे? मादागास्कर या ठिकाणाला धडकलेले आहे. आत्ताशिक या ठिकाणी पन्नास प्रश्न झाले आहेत आउट ऑफ हंड्रेड प्रश्न, बरोबर. त्याच्यामुळे या ठिकाणी व्यवस्थितपणे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक एक प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न तुम्हाला लक्षात येत असतील चांगली गोष्ट आहे, परंतु काही प्रश्न तुम्हाला उत्तर जमत नसेल ते लगेच लगेच नोट डाऊन करून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न एक्कावन्न नंबरचा, घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर योग्य उत्तर आहे दिव्यकृती सिंग या या ठिकाणी घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या सुचेता सतीश यांनी अलीकडेच कोणत्या क्षेत्रामध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे? तर उत्तर आहे संगीत क्षेत्रामध्ये. पुढचा प्रश्न, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गॅब्रियल अटल असं त्यांचं नाव आहे, ते या ठिकाणी फ्रान्सचे नवीन प्राईम मिनिस्टर पंतप्रधान म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे कोणाच्याद्वारे उद्घाटन झालेले आहे? तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. या पुलाची एकूण लांबी किती आहे? तर एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर. आणि या पुलाचं नाव काय ठेवण्यात आलं आहे? Atal Bihari Vajpayee trans harbour link असं या ठिकाणी सेतू पुलाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये युनेस्कोच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असणार आहे? तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचा अध्यक्षपद भूषवणार आहे. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अजय बिसारिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, लँड ॲडव्हेंचरसाठी Tenzing Norgay National Adventure Award दोन हजार बावीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे सविता कंसवाल यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सुरू केलेल्या योगश्री योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने योगश्री नावाची योजना सुरू केलेली आहे पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, भारतातील top cities for women top cities for women दोन हजार तेवीस नुसार भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणते आहे राहण्यायोग्य? तर चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस मध्ये कोणता देश श्रीलंकेतील पर्यटनाच्या स्रोत बाजारपेठामध्ये अव्वल होता? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, भारताने लहान लहान उपग्रह प्रकल्पासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर उत्तर काय असणार आहे? मॉरिशस. तर मॉरिशस या देशासोबत या ठिकाणी आपल्या भारताने छोटे छोटे सॅटेलाइट प्रकल्पासाठी या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? तर आपल्या maharashtra राज्यामध्ये सत्ताविसाव्या क्रमांकाच्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न त्रेसष्ट नंबरचा, कोणत्या देशाने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर आपलाच मित्र इस्रायल या देशाने या ठिकाणी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न चौसष्ट नंबरचा, I I T Madras आपले नवीन कॅम्पस कोणत्या शेजारील देशामध्ये स्थापन करणार आहे? तर उत्तर काय असणार आहे? श्रीलंका. तर I I T Madras आपले नवीन कॅम्पस श्रीलंका या शेजारील देशामध्ये स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक बँकेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भारताच्या आर्थिक विकास दराचा जो काही अंदाज आहे तो किती व्यक्त केलेला आहे? तर सहा पूर्णांक चार टक्के एवढा या ठिकाणी अंदाज व्यक्त केला आहे भारताच्या जी डी पी ग्रोथचा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने सी ड्रॅगन दोन हजार चोवीसच्या व्यायामामध्ये भाग घेतलेला नाही असं म्हटले आहे? तर योग्य उत्तर आहे सी फॉर चायना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये प्रथमच स्वतंत्र क्रीडा विभाग निर्माण केलेला आहे? तेव्हा उत्तर असणार आहे बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात स्वच्छ राज्यांच्या यादीमध्ये maharashtra राज्याचा कितवा क्रमांक आहे? तर आपल्या maharashtra राज्याचा या ठिकाणी पहिला क्रमांक आलेला आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी भारतीय सैन्य दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी पंधरा जानेवारीला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडियन आर्मी डे, भारतीय सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था D R D O Defence Research and Development Organisation यांनी कोणत्या नावाने स्वदेशी असॉल्ट रायफल लॉन्च केलेली आहे? तर उग्रम असं त्या रायफलचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला मिळालेली आहे? तर उत्तर काय असणार आहे? पेंच. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये आलेले आटपाडी संवर्धन राखीव कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तेव्हा उत्तर असणार आहे आपलं राज्य maharashtra राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तरावा, दोन हजार चोवीसचे पहिले चक्रीवादळ अल्वारो कोणत्या महासागरामध्ये आलेले आहे? मगाशी आपण पाहिलं होतं कोणत्या ठिकाणी धडकले, तर मादागास्कर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या महासागरात आले असं विचारलं तर हिंदी महासागरात. पुढचा प्रश्न, तीर्थक्षेत्रांच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? तर उपक्रमाचं नाव आहे स्वच्छ मंदिर अभियान. पुढचा प्रश्न, भारतीय आणि जपानी तटरक्षकांनी नुकताच सहयोग कैझिन नावाचा यशस्वी संयुक्त सराव कोणत्या ठिकाणी या ठिकाणी संपन्न केलेला आहे? तर चेन्नई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहात्तरावा, मलेशिया ओपन दोन हजार चोवीस मध्ये भारतासाठी पहिले रौप्य पदक कोणी जिंकलेलं आहे? तर सात्विक आणि चिराग या दोन जोडीने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मलेशिया ओपन दोन हजार चोवीस मध्ये भारतासाठी पहिले रौप्य पदक जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न, हायड्रोजनवरती चालणाऱ्या शहरी रेल्वे गाड्या सुरू करणारा आशियातील पहिला आणि जगातील दुसरा देश कोणता बनलेला आहे? तर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, शीलवर्धन सिंह यांची कोणत्या घटनात्मक आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर असणार आहे केंद्रीय लोकसेवा आयोग. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, कोणत्या शहराला नुकतेच आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन मिळालेले आहे? तर उत्तर आहे इंदोर. पुढचा प्रश्न, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या श्रेणीतील सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे इंदोर. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव मिलन चोवीस कोठे आयोजित केला जाणार आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, M S C I emerging market इंडेक्समध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर दुसरे स्थान मिळालेलं आहे आपल्या भारताला. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे Gandhi a life in three campaigns नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर एम जे अकबर यांनी. पुढचा प्रश्न, लैंगिकतेवर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी समलिंगी विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा विधेयक कोणता देश प्रकाशित केलेला आहे? कोणत्या देशाने? तर ग्रीस या देशाने प्रकाशित केलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणते संरक्षण दल दोन हजार चोवीस हे वर्ष तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून पाळणार आहे? तर भारतीय सैन्य दल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय उंट महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केलेला आहे? तर राजस्थानमध्ये. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने नवीन पिढीच्या आकाश एनजीची यशस्वी चाचणी कोठे केलेली आहे? तर ओडिसा या ठिकाणी यशस्वीपणे चाचणी केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच लोहरी नावाचा एक कापणी उत्सव आहे, कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पंजाबमध्ये. पुढचा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलाने एक्स ओन्थुया किंवा औंथया या पहिल्या द्विपक्षीय सरावामध्ये भाग घेतलेला आहे? तर थायलंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो झालेल्या भारत आणि थायलंड देशाच्या नौदलाने एक्स औंथया या पहिल्या द्विपक्षीय सरावामध्ये भाग घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रतिजैविकांच्या गैरवापरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? तर केरळ राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न काय, असा कोणता प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाचं नाव काय आहे ज्या प्रकल्पाअंतर्गत लष्करी इतिहास जतन केला जाणार आहे? तर शौर्य संकलन असं त्या प्रोजेक्टचं प्रकल्पाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची कोणती आवृत्ती बैठक दावोस या ठिकाणी झालेली आहे? तर चोपन्नाव्या क्रमांकाची. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत पाचशे अब्ज डॉलर अर्थव्यवस्था होण्याचे लक्ष ठेवलेले आहे? तर गुजरातने या ठिकाणी ठेवलेलं आहे. पुढचा प्रश्न, फिफा फुटबॉल पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर लिओनेल मेस्सीने. पुढचा प्रश्न, नुकताच राष्ट्रीय स्टार्टअप दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा केलेला आहे? तर सोळा जानेवारीला दरवर्षी. पुढचा प्रश्न, माझी शाळा माझा अभिमान हा जो काही अभियान आहे हा कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? हिमाचल प्रदेशने सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न सत्त्याण्णव नंबरचा, राज्यातील पहिल्या ग्रीन अमोनिया प्लांटसाठी maharashtra सरकारने कोणासोबत करार केलेला आहे? तर आयनॉक्स एअर प्रोडक्ट सोबत करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? तर ऑपरेशन सर्वशक्ती, बरोबर. तर या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, भारताचा नंबर एक बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम नुकताच कोणी केलेला आहे? तर आर प्रज्ञानंद यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभर नंबरचा, भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विनीत मॅकार्टी यांची या ठिकाणी, तर भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून या ठिकाणी विनीत मॅकार्टी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, व्हिडिओ संपल्यानंतर दोन प्रश्न तुमच्यासाठी असणार आहेत. हे दोन प्रश्न लिहून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी प्रश्न लिहून घ्या, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? आणि दुसरा प्रश्न लिहून घ्या, टिंबटिंब या नावाची भारतीय लष्कराने एंड टू एंड सुरक्षित मोबाईल इकोसिस्टम विकसित केलेली आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी सर्वांच्या आग्रहाने हा जो काही व्हिडिओ आपण तयार केलेला आहे जानेवारी दोन हजार चोवीससाठी सेपरेट करंट अफेअर्सचा व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये, हा नक्कीच आवडला असेल तर जाता जाता व्हिडिओला जरूर या ठिकाणी लाईक करून जावा. जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.